Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या eyebrows चे जे केस असतात ते दाट होण्यासाठी, काळेभोर केस होण्यासाठी किंवा आपल्या पापण्या असतात तर पापण्यांचे देखील केस जे आहेत ते काळेभोर दाट होण्यासाठी एक साधा सिंपल असा घरगुती उपाय पाहणार आहोत. तर बघा, बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच जणांचा चेहरा जो असतो तो एकदम छान असतो, पण आपले eyebrows जे असतात ते अगदी विरळ असतात, पातळ असतात. त्यामुळे आपल्या eyebrows ना व्यवस्थित शेप देखील देता येत नाही पार्लरमध्ये वगैरे गेल्यानंतर. तर त्यासाठीच आपण खूप छान अशा home remedies पाहणार आहोत eyebrows चे केस दाट होण्यासाठी. 100% या उपायाने तुमच्या eyebrows चे जे केस आहेत ते काळेभोर आणि दाट असे होतील आणि केस छान वाढल्यानंतर, दाट झाल्यानंतर तुम्हाला हवा तसा शेप तुमच्या eyebrows ना देता येईल. त्यामुळे बघा, आपला फेस देखील एक वेगळाच फेसला लूक येतो आपले eyebrows जर छान असतील तर. किंवा बऱ्याच वेळा काय होतं, पार्लरमध्ये गेल्यानंतर तिथे देखील काहीतरी आपले शेप बिघडतो किंवा एक पातळ एक विरळ असं काहीतरी होतं, तर ते देखील आपले केस जे आहेत पातळ झालेले असतात, तर ते देखील या उपायाने जे आहेत ते वाढणार आहेत, छान अशी ग्रोथ होणार आहे आपल्या eyebrows च्या जे केस असतात त्यांची. तर त्यासाठीच आपण एक छान आणि एकदम साधा सिंपल आहे तो उपाय बघणार आहोत घरगुती, आणि आपल्या घरातीलच साहित्य वापरून हा उपाय जो आहे तो आपण बनवलेला आहे. तर तुमचे देखील eyebrows चे केस जर खूप पातळ असतील, तुम्हाला जर ते केस दाट करायचे असतील, eyebrows च्या केसांची ग्रोथ करायची असेल तर नक्की हा उपाय जो आहे तो ट्राय करा. तर आता मी पुढे तुम्हाला दाखवते की हे जे आपण serum आहे ते कसं बनवायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ पाहूया.
तर बघा, हे serum बनवण्यासाठी मी इथे एक छोटासा बाउल घेतलेला आहे. त्याच्यानंतर एका आपले चमचा जो असतो आपला, तो मी एक चमचा इथं कॅस्टर ऑइल घेतलेला आहे. तर कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेलचं तेल. तर एरंडेलचं तेल जे आहे ते हेअर ग्रोथसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. त्याने खूप जास्त आपली हेअर ग्रोथ होते. तुम्ही केसांना देखील हे तेल जे आहे ते लावू शकता, पण कॅस्टर ऑइल जे असतात ते खूप चिकट असतात. त्यामध्ये आपल्याला दुसरं ऑइल जे असतं ते ॲड करूनच आपल्याला ते यूज करावं लागतं. त्यानंतर बघा, मी इथं एक चमचा जे आहे ते ऑलिव्ह ऑइल घेतलेलं आहे. तर ऑलिव्ह ऑइल देखील हेअर ग्रोथ करण्यासाठी, हेअरची छान वाढ होण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. हे जे आपण serum बनवत आहोत ते हेअर ग्रोथसाठी आपल्याला खूप जास्त उपयोगी पडणार आहेत.
त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा जे आहे ते कोकोनट ऑइल जे आहे ते घ्यायचं आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असं हे homemade serum आहे. नक्की तुमचे जरी eyebrows चे केस पातळ असतील तर हा उपाय नक्की 15 दिवस ट्राय करून पहा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. त्यानंतर बघा मी याच्यामध्ये एक जे आहे ते व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जे आहे ते ॲड केलेली आहे. आता हे व्यवस्थित अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हे तुमच्याकडे जर ड्रॉपर बॉटल असेल तर त्यामध्ये देखील ठेवू शकता, नाहीतर तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या छोट्या कंटेनरमध्ये देखील ठेवून आपले इयरबड्स असतात त्याने किंवा कापसाच्या साहाय्याने तुम्ही eyebrows वरती रोज लावू शकता. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्थित आपलं हेअर serum जे आहे ते बनवून रेडी झालेलं आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीनं तुमचे eyebrows चे केस आणि पापण्या जर पातळ असतील तर अशा पद्धतीनं नक्की तुम्ही हेअर serum जे आहे ते बनवून पहा आणि 15 दिवस याचा रोज यूज करून पहा, तुम्हाला 100% याचे रिझल्ट भेटतील. तर बघा अशा पद्धतीनं मी इथं इयरबड्स घेतलेले आहेत आणि त्या साहाय्याने आता मी तुम्हाला लावून दाखवते eyebrows ना. तर अशा पद्धतीनं अशा आपल्या eyebrows ना हे व्यवस्थित रोज रात्री झोपताना लावायचं आहे. तुम्हाला याचे 100% 15 दिवसात रिझल्ट जे आहेत ते भेटणार आहेत.
तर बघा अशा पद्धतीनं आपल्याला साधं सिंपल असं eyebrows चे हेअर ग्रोथ होण्यासाठी serum आहे ते बनवायचं आहे. तर बघा आता हे यूज कधी करायचं, तर तुम्ही दिवसभर देखील घरी असाल, कुठे बाहेर तुम्हाला जायचं नसेल तर दिवसभर देखील तुम्ही हे eyebrows ना लावू शकता, आयलॅशेसना देखील, पापण्यांना देखील तुम्ही हे लावू शकता. आणि तुम्ही रात्रभर ठेवलात तर अतिउत्तम, जेणेकरून जास्त वेळ ते तुमच्या eyebrows वरती राहील आणि हेअर ग्रोथ जे आहे eyebrows ची ते फास्ट होईल. तर तुम्ही दिवसभरात देखील हे लावू शकता किंवा रात्री देखील लावू शकता. तर नक्की करून पहा, तुम्हाला 15 दिवसातच जे आहे ते तुमच्या eyebrows चे केस जे आहेत ते दाट झालेले किंवा काळेभोर झालेले तुम्हाला जाणवतील. पण कंटिन्यू हे तुम्हाला जोपर्यंत वाटत नाही की आपले केस छान असे वाढलेत eyebrows चे किंवा दाट काळेभोर झाले तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू ठेवलात तरी चालेल, पण निदान 15 दिवस तरी नक्की हे जे आपण serum बनवलेलं आहे ते यूज करा रोज रात्री झोपताना. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, कारण त्यांना देखील याचे फायदे होतील. तसेच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.